नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रमा भला मोठा असा चाकू घेऊन ती निघते अक्षयच्या दिशेने अक्षयला मारण्यासाठी. अक्षयला ती म्हणते, तू जर जिवंत राहिलास, तुला जर सगळं काही आठवलंस तर तू सगळ्यात पहिले मला जेलमध्ये टाकशील आणि ह्या घराबाहेर काढण्याची तुला सुवर्ण संधीच मला मिळेल. मला तीच संधी तुला द्यायची नाही. तू हे जग सोडून गेला की मला अजिबात काहीच टेन्शन राहणार नाही, असं म्हणत ती त्याच्याकडे आणि चाकूकडे पाहू लागते आणि बघता बघता तो चाकू ती अक्षयच्या दिशेने वार करण्यासाठी वर नेते आणि खाली करते आणि तितक्यातच अक्षयचा जोरात आवाज येतो आणि तेवढ्या आवाजावरतीच लगेच रमा डचकते आणि झोपेमध्ये जोरात अक्षय असं ओरडून उठते. आता हे सगळं रमाचं स्वप्न होतं. रमाने पाहिलं की रेवा ही अक्षयला मारू शकते. अक्षयला मारण्यासाठी तिने एकदा प्रयत्न केला आहेच. तेव्हा तिची आई तिला विचारते काय झालं, तेव्हा ती म्हणते मला स्वप्न पडलं, रेवाने यांना मारलं. यांना मारण्याचा तिने एक प्रयत्न तर केलाच आहे, दुसरा पण करेल. मला तिच्या भरोश्यावर यांना तिथे ठेवायचंच नाही. मला खूप भीती वाटत आहे आणि असं झालं आहे मी कधी यांना पाहिल, यांना घरात येतानाही मी पाहिलं नाही. इतका मोठा ॲक्सिडेंट झाला आणि मला पाहायलाही भेटलं नाही ते घरी आल्याचं. अशी कमनशिबी बायको फक्त मीच असू शकते जिला नवऱ्याची घरी आल्याची आणि चांगली बातमीही मिळाली नाही. मला स्वतः जाऊन बघायचं आहे. तेव्हा तिला काका समजत असतात ती रेवा आहेच खालच्या पातळीची. तेव्हा मावशी म्हणते तिच्यावर ना चिखल नाही शेण टाकायला हवं होतं, असं मावशी रागारागाने बोलत असते. आणि त्याच्यावरती लगेचच मंगलची बहीण कावेरी तिला म्हणते हे असले विचार करणं, असलं बोलणं योग्य नाही, असं कोणाबद्दल वाईट चितू नये, माहिती आहे ना. पण ह्या वेळेला पंकज काका म्हणतात मी ना मंगलच्या बाजूने आहे, मंगल जे काही बोलत आहे ते योग्यच बोलत आहे. मलाही कधी कधी असंच वाटतं तिला चिखल टाकायला लागत होतं, नवथर तिच्या अंगावर शेणच घालायला हवं होतं, आहेच ती पाताळ यंत्री शीळ. तेव्हा ना परत कावेरी म्हणते असं कुणाबद्दल वाईट बोलू नये, चितू नये आणि कोणाला असं बोलू पण नाही. रमा मात्र रडत असते. तिला आता काही करून अक्षयला भेटायचं आहे, पाहायचं आहे. तिला असं झालं आहे ती कधी त्याला भेटायला जाईल. तेव्हा कावेरी सांगते अगं इतकी रात्र झाली आणि एवढ्या रात्री कुठे जाशील तू, आणि आता हे योग्यही नाही, तुझ्या जाण्याने तिथे अनेक प्रश्न निर्माण होतील आणि त्या प्रश्नांना उत्तर देणार काय, तू का आली, कशाला आली. पण ती काही केले ऐकायला तयार नाही. मला आत्ताच्या आत्ता अक्षयला पाहायचं आहे असं म्हणत तिचा जीव राहावेना आणि ती जायला निघते. तेव्हा तिला काका म्हणता अविचारी असं वागू नको, तू तुझ्या ह्या अशा छोट्याशा चुकीमुळं अक्षयला जसं गमावून बसली तशी अर्थालाही गमावून बसशील, त्या घरात तुला जाण्याचा मार्गच बंद होऊन जाईल. पण ती ऐकत नसते. मंगल म्हणते बरं मी येते तुझ्याबरोबर, थांब ना, घाई नको करू. पण काका म्हणतात थोडा विचार कर, अविचाराने वागल्याने काहीही साध्य होणार नाही, आता घाई करण्यात काहीच अर्थ नाही, माझं ऐक आणि तुझ्या ह्या वागण्यामुळे तू तुझ्या मुलीलाही गमावून बसशील, तू त्या घरात जाण्याचा अधिकार गमावून बसशील, तुला ते चालणार आहे का?
रमा म्हणते, पण तो माझा नवरा आहे, त्याला मी पाहिलं नाही, मला बघायचं आहे, माझा जीव कासावीस होत आहे त्यांना पाहण्यासाठी. असं म्हणत ती त्यांना म्हणते, प्लीज मला जायचं आहे, तुम्हाला यायचं आहे की नाही माझ्याबरोबर, का मी एकटीच जाऊ? तेव्हा काका म्हणतात, बघ तुला काय करायचं. कावेरी तिला समजत असते, असा विचार करू नको, तुझ्या वागण्याने अक्षयला काही त्रास झाला आणि त्याचं बरं वाईट झालं तर काय करशील, कोणाला काय उत्तर देशील? काकाही तिला तेच समजत असतात आणि ती मात्र काही कुणाचं ऐकायला तयार नसते. काका म्हणतात तिला, आपण उद्या जाऊया, थोडासा विचार कर, आता घाई करू नको, कारण अक्षयला काहीच आठवत नाही. त्या घरात तुझ्या बाजून तो एकमेव माणूस होता जो तुझा विचार करायचा. मंगलही म्हणते, हो ना, नाही तर तुला घराबाहेर काढण्याची यांना संधीच मिळाली आहे आणि तू तिथे गेल्याने त्यांना आयतं कोलीतच मिळेल, ते पुन्हा तुला कधीच त्या घरात पाऊलही ठेवू देणार नाही. आता रेवाचं तिथे राज्यच चालणार. कावेरीही तिला समजवत असते पण ती थांबायलाच तयार नसते आणि रमा दरवाजाजवळ जाते तेव्हा तिला पंकज काका पाठीमागनं सांगतात, तुझ्या आयुष्यात तू सगळ्यांना गमावून बसशील फक्त तुझ्या ह्या एका अतिघाईमुळे. विचार कर, तुझ्या हातून अक्षयही जाईल आणि अर्थाही जाईल. तुला त्या घरात पाऊल ठेवण्याची शशिकांत आणि ती आजी एक मिनिटही संधी देणार नाही. तिथेच तिचे पावलं थांबतात. त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं, त्याने तुला पाहिल्यानंतर काही प्रश्न केले, अक्षयला काही झालं तर, असं म्हटल्यानंतर तिथेच ती खचून जाते आणि तिथेच ती थांबते. देवासमोर देवाला विनंती करते. इकडे मात्र अक्षय त्याच्या रूममध्ये आलेला असतो. सगळं काही त्याला अनोखं वेगळं असं जाणवत असतं. तो त्याच्या कपाटातनं कपडे बदलण्यासाठी कपडे घ्यायला जातो तेव्हा त्याला खूप जोरात पाय सटकतो आणि हाताला दुखतं. आणि तितक्यात सीमा कॉफी घेऊन आलेली असते. सीमा म्हणते, कॉफी कुठे ठेवू रे? तिचं लक्षच नसतं. अक्षयला दुखत असतं, तो डोळे बंद करून विवळत असतो. मग ती त्याला पकडते हाताला आणि त्याला म्हणते, इथे बस. तेव्हा तो म्हणतो, हा बॉक्स कसला आहे बघ ना गं. तेव्हा ती म्हणते, मी तुला सगळं सांगते, अगोदर तू इथे बस, मी तुला सांगते ना. असं म्हणत ती त्याला कॉटच्या तिथे आणून हाताला धरून बसवते. तो बसल्यानंतर प्रश्न करू लागतो, मला ना इथे काहीच आठवत नाही, ही पिगी बँक माझ्या कपाटात कशी आली? तेव्हा सीमा म्हणते, आता तुझ्या कपाटात होती म्हणजे तुझीच ना. पण म्हणतो, मग मला ह्या पिगी बँकचं काहीच कसं आठवत नाही, काय प्रकार आहे हा सगळा, आणि मला आठवत कशी नाही ही पिगी बँक माझी असेल तर. सीमा त्याला म्हणते, हे बघ, आठवत नाही तर जोर देऊ नको डोक्याला, हे सगळं तुझं आहे, हळूहळू तुला आठवेल, आत्ता घाई नको. अक्षय म्हणतो, कसं आहे ना बघ ना, मला काहीच आठवत नाही, हे सगळं माझं असूनही कसं वाटते मला, काय कुणास ठाऊक, वेगळंच वाटते. तेव्हा सीमा त्याला म्हणते, प्लीज तू ना अजिबात टेन्शन घेऊ नको, मी तुला सांगते सगळं काही, आता घाई नको करायला. अक्षय पुन्हा इमोशनल होतो, एवढं सगळ्या गोष्टी माझ्या आहे आणि मलाच आठवत नाही आणि हे सगळं काय प्रकार आहे मला काही समजेना झालं आहे आई, असं म्हणत डोक्याचं खूप दुखतंय असे सांगू लागतो.
तेव्हा त्याची आई आठवत असते की ही पिगी बँक खरं तर अक्षयने रमासाठी ठेवली होती. तो म्हणे जितक्या वेळा मला रमा आवडेल ना तितक्या वेळा मी ह्या पिगी बँकमध्ये एक एक नाणं टाकेल. मग सीमा हसते आणि सीमा म्हणते मग तर तुला एक पिगी बँक तर पुरणारच नाही, तुला डझनभर तरी लागतील आणि डझनभरही कमी पडतील कदाचित, कारण इतकी रमा तुला आवडते. तेव्हा अक्षय हसतो आणि तिला म्हणतो आई ऑलरेडी ना 17 पिगी बँक भरल्या आहे, आता ही 18वी आहे. असं म्हटल्यानंतर अरे बापरे असं म्हणत लगेच तिचं कौतुक रमाचं कौतुक अक्षय सांगू लागतो. आणि सीमा म्हणते खरंच तुला खूप आवडते ना. तेव्हा तो इमोशनल होतो आणि मान डोलावून होकार देतो. मग सीमा ते सगळं आठवती, तिला इमोशनल व्हायला होतं. आता हे सत्य तर त्याला सांगू शकणार नाही ना पिगी बँकचं, मग काय सांगावं. तेव्हा तो विचारतो आई सांग ना तुला माहिती आहे तर काय. तेव्हा ती म्हणते खरं तर तू ना खूप इमोशनल आहे, तू खूप भावनिक आहे, तुला दुसऱ्यांची सेवा करायला आवडते आणि तू असं ठरवलं होतं जितक्या लोकांची तू सेवा करशील ना तितके नाणे तू आठवण म्हणून ह्या पिगी बँकमध्ये टाकशील. आणि तुला माहिती आहे का तुझ्या ना अशा 17 पिगी बँक आहे ज्या भरल्या, आता ही 18वी आहे. अरे बापरे, अक्षय म्हणतो हे मी असं केलं होतं. तेव्हा ती म्हणते हो तुला खूप लोकांची सेवा करण्याची इच्छा असायची आणि ती पूर्ण झाली की तू लगेचच त्याच्यात एक कॉईन आणून टाकायचं, असं करत करत तुझ्या 18 पिगी बँक भरत आलेल्या आहे. पण अक्षय म्हणतो जे काही असेल ते असेल, माझ्या आठवणीतनं नाही आहे, पण मी जे काही केलं असेल ते खरंच खूप छान केलं असेल आहे ना. असं म्हणत तो त्याच्या आईला त्या पिगी बँकचं विचारू लागतो. आणि त्या पिगी बँकबद्दल सांगताना त्याची आई त्याला म्हणते आता तुला हळूहळू सगळं आठवेल, पण आता जोर देऊ नको तुझ्या डोक्याला, मग तुला बरं वाटेल आणि अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कसलंच. अक्षय म्हणतो हो गं बाई कसलंच टेन्शन नाही घेणार. त्या पिगी बँकला बघता बघता त्याच्यावरती त्याला आर दिसतो. आता हा आर कसला गं असं विचारल्यानंतर सीमा काहीच उत्तर देत नाही. तितक्यात रेवा येते आणि रेवा सांगते ह्या आरचं सत्य काय आहे. आर म्हणजे रेवा. ह्या घरात आर नावाची एकच व्यक्ती आहे, ती आहे म्हणजे मी, आणि तू माझाच तर अक्षर वापरायचा आर जिथे नाही तिथे. मग अक्षय लाजतो हसतो आणि लगेचच रेवा म्हणते तुला मी खूप आवडते ना म्हणून तू प्रत्येक गोष्टीत आर वापरतो, एवढं सोपं आहे रे हे. पण मग तो म्हणतो ठीक आहे आता खूप रात्र झाली, तू अजून घरी का नाही गेली, मी माझी काळजी घेईल आता, तू टेन्शन घेऊ नको, घरी जा. आणि त्याच्यावरती सीमाई म्हणते हो खूप उशीर झाला आहे, तू आता घरीच जा. असं म्हटल्यानंतर लगेचच अक्षय म्हणतो बरं नाही वाटत असं एवढं उशिरापर्यंत घराबाहेर राहणं, आता मला काही झालेलं नाही, मी एकदम ठणठणीत आहे, माझी काळजी घ्यायला इथे आई पण आहे, तू घरी जा बरं. तितक्यात तिथे आजी येते. आता घरी जा म्हटल्यानंतर रेवाला प्रश्न पडला नक्की कुठे जाऊ, कसं जाऊ, ती काहीच उत्तर देत नाही. आणि आजी तिथे आल्यानंतर सीमा लगेचच म्हणते बघा ना किती उशीर झाला, मी रेवाला म्हणते घरी जा, अभिला सांगू का हिला घरी नेऊन सोडवायला, अभि तुला व्यवस्थित घरी नेऊन पोचवेल, म्हणजे टेन्शन पण राहणार नाही, आमच्याही जीवाला काळजी वाटणार नाही की तू एकटी गेली म्हणून. असं म्हटल्यानंतर आजींनाही ती म्हणते, बघा हो तुम्हीच समजवून सांगा हिला घरी जायचं, ही जायलाच तयार नाही. आता आजीलाही उत्तर काय द्यावं ते समजेना. मग लगेचच रेवा म्हणते, आजच्या दिवस इथे राहते ना मी, माझ्या मम्माला फोन करून सांगते मी आज इथे राहते, मग उद्या येईल. तितक्यात ना अक्षय तिला म्हणतो, हे बरं वाटत नाही असं लग्नाच्या आधी होणाऱ्या नवऱ्याच्या घरी राहणं, लोक काय म्हणतील आणि लोकांनी तुला नावं ठेवलेले मला अजिबात सहन होणार नाही की लग्नाच्या आधीच त्या मुलासोबत त्याच्या घरी राहिली, अशी तुझी झालेली बदनामीही मला सहन होणार नाही. त्यापेक्षा ना तू आता घरी जा, खूप उशीर झाला आहे, कोणी काही बोलायला संधीच नको द्यायला. आता सीमाने हा पॉईंट बरोबर पटवून सांगितला. आता आजीलाही रेवाला म्हणावंच लागणार की बाई आता तू पण घरी जा. ती आजी तिला म्हणते, तुझं आवर आणि जा बरं, आता उशीर नको करायला, अक्षयला बरं वाटते, अक्षयची काळजी घ्यायला इथे भरपूर जण आहे. अक्षय तिला बाय करतो आणि मी झोपतो हा असं सांगतो. आणि मग बाहेर आल्यानंतर आजी ही चिडते, आता तुलाही इथे राहता येणार नाही, अक्षयने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे मला देऊन देऊन काय द्यावं तेच समजेना, त्यापेक्षा बाई तू तुझी बॅग भर, थोड्या दिवस माझ्या नातवाला जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तूही इथं राहू शकणार नाही, तुझी बॅग भर आणि हिला फ्लॅटवर नेऊन सोड अभि, असंही सांगते. कंपनीचा जो फ्लॅट आहे ना त्याच्यामध्ये. अभिलाही हे योग्य वाटतं. अभिही म्हणतो, बरं आजी मी नेऊन सोडतो. पण त्याला समजावण्यासाठी रेवाही म्हणते, मी तुला सोडून नाही राहू शकणार. तेव्हा आजी म्हणते, आत्ता इथे तुमच्या दोघांचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही, आता फक्त आपण अक्षयचा विचार करायचा. आणि अभिही त्याला मांडो लावून होकार देतो. आणि आजीने सांगितल्याप्रमाणे अभि तिला म्हणतो, तू तुझं आवर, मी तुला नेऊन सोडतो. आजी तिला म्हणते, लवकर जा, तुझी बॅग भर आणि इथून जा बरं, कारण अक्षयच्या प्रश्नांची उत्तर देणं काही सोपं नाही. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की अभिला समजवण्यासाठी रेवा जाते आणि रेवा म्हणते, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकणार, मी कुठे जाऊ? आणि तो म्हणतो, नाही थांब, मला फोन आला आहे, मी तो फोनवर बोलतो, मग आलोच मी. मग सीमा तिला म्हणते, माणसाने ना जे फेकलं तेच माणसाला ते परत भेटतं, तसंच आहे, जे पेरलं तेच उगलं. तुला काय वाटलं तू रमाला घराबाहेर काढशील आणि तू ह्या घरात राहशील, एवढं सोपं आहे ते? पण देवाचा नियमच आहे, देव कधीही सत्याचीच बाजू घेतो. तू जे खोटारडेपणाने वागली त्याला देवाने आता न्याय दिला, तुलाही या घरात राहता येणार नाही. तेव्हा ना बाळा तू आता तुझी बॅग भर आणि जायची तयारी कर, कसं तू गेल्यानंतर इथे मला मोकळा श्वास घेता येईल, हो की नाही? असं म्हणत ती म्हणते, हे बघ मी ना इथे थोड्या दिवसासाठी चालले आहे आणि मी परत येणार आहे, पण रमा तर कायमची गेली. असं म्हणतच असताना लगेच तिथे आभी परत येतो आणि आभी म्हणतो, आवरलं नाहीस का तू? जा तुझी बॅग भर, तुझी बॅग भरल्यानंतर मी तुला फ्लॅटवर नेऊन सोडतो. ती म्हणत असते, मी तुला सोडून नाही राहू शकणार. पण आभी म्हणतो, आत्ता फक्त आपण अक्षयचा विचार करायला हवा, अक्षयने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे काय देणार आहोत आपण, त्यापेक्षा आता तू आवर तुझं आणि तुला आवरल्यानंतर मी नेऊन सोडतो.
असं म्हणत तो तिला पटकन बॅग पॅक करून ये असं सांगतो. ती वरती बॅग पॅक करायला निघून जाते. इकडे अभिचा मात्र संताप होत असतो. तो म्हणतो, मी आता जास्त वेळ असं सहन नाही करू शकणार. माझीच बायको माझ्याच भावाची गर्लफ्रेंडवरून माझ्यासमोर वावरणार आणि ते मी सहन करायचं, माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. माझ्या सहनशक्तीचा बांध कधीही फुटू शकतो. मला सहनच होणार नाही रेवापासून दूर राहणं, असं म्हणत तो बोलत असतो स्वतःशीच. इकडे अर्धी रात्र उलटून गेली, मात्र अर्थाला काही केल्या झोप येत नसते. सीमा तिला खाऊ पिऊही घालते, पोटही चांगलं भरलेलं आहे, पण हिला झोप का येत नाही काय कुणास ठाऊक. फार रडत असते. तिला फिरवत फिरवत अंगाई गीतही गात असते, पण तिला झोपही येत नाही आणि रडते इतकी, सगळं घर तिने डोक्यावर घेतलं. आजी म्हणते, काय झालं आहे गं, ती झोपत नाही हो. तितक्यात ना अक्षय आतून आवाज देतो, आई इकडे ये. मग लगेचच सीमा बाळाला आजीकडे देते आणि मी आलेच, अक्षयला काय हवंय की नको ते पाहते आणि येते. तोपर्यंत आजीला अर्था सांभाळायला देते. आणि सीमा आतमध्ये गेल्यानंतर अक्षयला विचारते, बाळा तुला काय पाहिजे आहे का, काय आवाज देत होता? तेव्हा तो म्हणतो, अगं आई, बाळाचा रडण्याचा आवाज खूप येत आहे, मला ना उठावं वाटतंय, पण गोळ्यांच्या औषधांच्या डोसमुळे मला उठता पण येत नाही. मला असं वाटतं बाळाला सांभाळावा. पण सीमा म्हणते, आहे रे, मी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. मग तो म्हणतो, तू का बरं तिला शांत करत आहे, तो अभि कुठे गेला, अभिला सांग ना तिला सांभाळायला, ती किती रडते, तिच्या रडण्याच्या आवाजाने माझाच जीव इकडे कासावीस होत आहे, का कुणास ठाऊक, असं वाटतं तिला घ्यावंच. पण सीमा म्हणते, हे बघ मी आहे, मी तिला सांभाळते, मी तिला रडण्यापासून बंद करण्याचा प्रयत्नही करत आहे, पण ती राहतच नाही. मी तिला प्रयत्न करते आणि मी ना जाते बाहेर, तू झोप बरं निश्चिंतपणे, मी जाताना दरवाजा बंद करून घेते म्हणजे तुला आवाज येणार नाही. तर तो म्हणतो, बघ आई तिला पटकन शांत कर, बिचारी किती रडत आहे, मला तिच्या रडण्याच्या आवाजानेच कसं तरी होते, जीव पण कासावीस होतोय बिचारी. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा खूप रडत असते, तिला अक्षयला भेटायची इच्छा असते. आणि नियती बघा ना, इकडे अर्थाही काही केल्या रडण्याची थांबतच नाही. दोन्ही योग कसे जुळून आले. अर्थानेच जणू काही तिच्या आईला बोलवण्याचा निर्णयच घेतला. तिने रडून रडून घर डोक्यावर घेतलं. सीमा म्हणते, काही केल्या आता ही मुलगी रडायची थांबत नाही, आपल्याला रमाला बोलवावंच लागेल, रमाशिवाय हिला कोणीही सांभाळू शकणार नाही. मग आजी फोन करून रमाला सांगते की अर्था खूप रडत आहे, तिला रडण्यापासून बंद कर आणि इथे ये, आणि ती रडायची बंद झाली की परत जा. असं ऐकल्यानंतर लगेचच ती जायला निघते. मला अर्थाची काळजी वाटते, ती खूप रडत आहे बिचारी, असं म्हणत जायला हवं.
तितक्यात काका आणि मावशी म्हणतात, ह्या म्हातारीचा नक्कीच काहीतरी डाव असेल, एवढी सोपी नाही हं ती म्हातारी तुला तिकडे बोलवती म्हटल्यानंतर. पण रमा म्हणते की आत्ता आपल्याला फक्त अर्थाचा विचार करायला हवा, अर्थासाठी मला तिथे जायचं आहे. मग काका तिला घेऊन तिथे जातात आणि ती म्हणते, आजी कुठे आहे अर्था? तेव्हा आजी तिला म्हणते, हे बघ तुला मी इथे बोलवलं अर्थासाठी, तू हुरळून जाऊ नको, नाही तर तुला असं वाटेल इथे तुला राहायची संधी मिळेल, इथे राहायचं नाही हां, फक्त तिला शांत करायचं, झोपवायचं आणि ती झोपल्यानंतर पुन्हा आपापल्या घरी निघून जायचं, नाही तर तुला वाटेल इथेच राहावं की काय, तसं काहीही होणार नाही आणि गैरसमज तर मनात अजिबातच ठेवू नको, असं आजी पूर्णपणे उलगडा करून रमाला सांगते. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.